उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बीड जिल्ह्यातील 6हून अधिक सभांना गैरहजर राहणारे माजी मंत्री धनंजय मुंडे आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत कार्यक्रमाला उपस्थित होते. अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. कौटुंबिक कारण देत धनंजय मुंडे अजित पवारांच्या कार्यक्रमाला गैरहजर होते. बीडच्या श्री क्षेत्र गहिनीनाथ गडावरती संत वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत कार्यक्रम झालेला आहे आणि त्यावेळी धनंजय मुंडे यांची उपस्थिती त्यांच्यासोबत पाहायला मिळाली. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, एकीकडे अजित पवारांच्या कार्यक्रमांना गैरहजर असणारे धनंजय मुंडे मात्र फडणवीसांसोबत पाहायला मिळाले. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी योगेश काशीद आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. योगेश, खरं तर महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. अजित पवार यांच्या कार्यक्रमांना कायम गैरहजेरी असलेले मुंडे आता फडणवीसांसोबत पाहायला मिळत आहेत, नेमकं कारण काय?
नक्कीच आपण बघू शकतो की राज्यामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि याच निवडणुकीच्या दरम्यान उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवारांच्या 6हून अधिक सभा बीड जिल्ह्यामध्ये झाल्या. मात्र परळी वगळता धनंजय मुंडे हे अजित पवारांसोबत कुठल्याही कार्यक्रमाला दिसले नाहीत, कारण त्यांची प्रत्येक कार्यक्रमाला गैरहजेरी पाहायला मिळाली. नुकताच 1 जानेवारी रोजी बीडमध्ये अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये विविध कार्यक्रम सोहळा पार पडला. या सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये देखील धनंजय मुंडे हे गैरहजर होते. तर वैयक्तिक कारण दाखवून आपण कार्यक्रमाशी
नक्कीच धन्यवाद योगेश, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.